आणि आज आम्ही चाललो आहे मॅक्झिमो टेम्पो घेऊन तर वाघरट या ठिकाणी. तर तुम्हाला हे बघा, आमच्या इथं कोकणात काय गावाचं नाव आहे, झापडे, एकदम फुल पटेलीमध्ये. बघा, आम्ही आता कांटे गावात आलोय. मग बघा, नवलादेवी वाघरटचं मंदिर आहे, गाव मंदिर. राम मंडळी, मी कोकणचा वारसदार परेश आहे. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आज आम्ही चाललो आहे मॅक्झिमो टेम्पो घेऊन, सामान म्हणजे लोड करून सेंटरिंगचं मामाच्या कामावर चाललो आहे सोडायला तर वाघरट या ठिकाणी. तर तुम्हाला आम्ही जाताना खूप मजा करणार आहे, ते तुम्हाला पूर्ण दाखवणार, गाडी बिडी भरताना फुल एन्जॉय. चला तर मग जाऊया. मस्तपैकी पाणी बिणी घेऊन. हे काय रे चप्पल, <laughs> कौशलची चप्पल तुटल्यावर चप्पल घेऊन चाललाय. आणि पिशवीत काहीतरी कौशलने गटला भरून घेतलाय.
Chicken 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 chicken.
Chicken, हां चिकन घेऊन आम्ही गाडी घेऊन इथून चाललोय कॉलेजला, तिथून गाडी घेणार मॅक्झिमम. चला मग. हे बघा, इथं साईड चालू आहे मामाची सेंटरिंगची. आणि बघा मॅक्झिमम इथे घेतलं. आता मग हे दोघं जण भरतील किंवा आम्ही आम्ही पण भरू. आणि जाणार नंतर डायरेक्ट वाघराट. दादा इथून वरतून प्लेटं टाकतात खाली. आणि आम्ही खास बॉयलर कामगार बोलवला आहे आणि ह्यो काटेवाडी कामगार. हा बाई घाबरला का? फायनली गाडी लोड करून झाले आणि आम्ही आता चाललोय वाघराट. ए बबले,
आले काय बाबले,
हे बघा तुमचा दोस्त. आम्ही आता माजळकरवाडीत आलोय, माजळकरवाडीत. आणि झापडे कांटे असे काय गावाचा रोडचं नाव आहे, झापडे कांटे रोड. हे बघा, आमच्या इथं कोकणात काय गावाचं नाव आहे, झापडे.
बस झालं.
झापड्यात आम्ही छापड देऊन निघालोय पुढे. हे बघा ही पब्लिक आमचे कांटेकडे.
कांटेकडे
आता कांटे मच्छी खायला निघाले कांट्यात. हे भाई बोटे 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 मास्टर, गाडी जरा बाहेर जाऊ नका कारण मला बसावं लागेल मग गाडीवर.
काय पडणार.
हे बघा एवढा मोठा चढाव आहे आणि पाठी लोड केलेला बिना रशी बांधलेले सामान भरलंय. चल लाव, लकड्या लागणार नाही ना?
नाही नाही नाही,
चल लकट, चल जाऊ दे.
आईचा इज्जतीचा फालुदा केला माझ्या गाडीचा. कांटे पाच किलोमीटर, पाच किलोमीटर कांटे रोड आहे.
फक्त पाच किलोमीटर कांटे येणार, कांटे नंतर कांटे मच्छीच खाणार. कांटे रोड काय कोंडसकरवाडी. टाक टाक टाक, घेर टाक.
टावर बनतोय इथं, टावर बनतोय.
त्यावर थोडे पाणी टाक.
पाण्याची टाकी आहे. माझं तुला काय
तुम्ही बघू शकता कोकणातील रस्ते किती डेंजर आहे. बघा इथं मंदिर आहे. भाऊ तुझी मिरर नाही रे बरोबर, गाडीचा मिरर थोडा पुसला नसल्यामुळं.
नाही ना रे, हाच प्रॉब्लेम होतो. आणि गाडी आपली एकदम स्वच्छ आहे ना, म्हणून फोटो काढाय पण मला
किती किती छोटासा रोड आहे बघा.
इथलं दोन गाड्या आल्या तर काय करायचं पुढच्या?
काय नाही, हात वर करायची आणि गाडी सोडून द्यायची, सगळ्यात सोपा उपाय.
ओके, मी तसेच करतो.
नाही नाही आम्ही खाली उतरतो. ओके चालेल आम्हाला.
ओके, सॉरी.
कोकण कोकण. आमचा ड्रायव्हर आहे ना जरा मुद्दाम
हा बघितला कांटेवर. हा नाव नाही आई शपथ, इकडनं वर आहे रोड.
काय पण. हे बघा किती इथे वरती कांटे असं बाबू सांगतो. हे बघा आम्ही आता कांटे गावात आलोय. मग तुम्हाला काय थांब कांटे, आता इथं आम्हाला कांटे भेटतात का बघू. चला.
हे कांट्यातलं खाऊचं दुकान.
हे बघा जुनं खाऊचं दुकान कांट्यातलं. जर कोण कांटे लांजा कांटे आहे
आता थोड्याच वेळात काजू काजू काजू
बाकी इथे कसे गावठी पद्धतीने काजू काढतात.
नाही, आता ऑफरोडिंग, आता ऑफरोडिंग आहे.
हा बघा रस्ता किती नवीन आहे पुढं.
ऑफ रोडिंग, ऑफ रोडिंग पर्यास पाणी आहे.
आयला इथून आता पाण्यातून गाडी न्यायची आहे की.
पाण्यातून नाही, रस्ता काढला आहे.
रस्ता आहे.
आहे ना? Sorry sorry.
हे बघा कसं कोकणातले रोड एकदम खतरनाक आहेत बघा.
अरे स्वतः
मस्त आहे रे इथं.
येताना जरा
एकदम खतरनाक रोड.
ऑफ रोडिंग आहे.
म्हणून आम्ही म्हणतो आमचं कोकण हे स्वर्गाहून सुंदर आहे.
सावकाश बघा.
पावसाळ्यातून इकडून गाड्या बंद असतील ना रे?
हा हा आता रोडचं काम चालू आहे रे, त्याच्यामुळे हे केलंय.
पावसाळ्यातून नाही तर कुठून गा
बिचारा आता पाठी थांबलाय हा, पण तुझे डोळे फुटणार आहे.
लवकर.
पाठी बघ बघत राहा, पुढं पण आहे
काय रस्ता आहे. समृद्धी महामार्गावरून आपण चाललोय. कशावरून?
समृद्धी महामार्गावरून.
हा भाई, जर समोरून गाडी आली तर आम्ही गाडीवाल्याला हात जोडून सांगणार, बाबा तू थांब. हा काय ए लकाट.
काय घाबरू नका, पॅटर्न आहे.
हा बघा किती म्हणजे खतरनाक ठिकाण आहे. आता पूर्ण रस्त्याचा गाड्या जाऊन जाऊन धुरळा पडलाय, धुरळा. हा बाबा एकदा जर चढलो टन. आता काय रे, खाजगी मालमत्ता इथे कधी फार्म हाऊस वाटतं. हे बघ,
हो असंच वाटतंय.
मी टपाव बसू काय जाऊन?
पाठी उभा राहतेस का?
नको, आवाज लय लावायचा.
हा
हा बघा रोड कसला आहे. जन्नत के बाहर. गाडीत सामान आहे. अरे काजूचा कलर बघ कसा रस्ता गाड्या जाऊन जाऊन झालाय. हे जाऊ दे जाऊ दे. फणस फणस बघा, बघू शकता किती आहेत. मी बसलो बघा कुठं, एकदम फुल पटेलीमध्ये.
दादा
हे बघा. नाही, आम्ही मराठी माणसं आहोत तर आम्ही मराठीच बोलणार. टमडक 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 टमडक. गाडी गेली ना, मामा टमडक करेल. मामा व्हिडिओ बघितले ना, म्हणेल हे पटेली करायला गेलास.
जन्नत के बाहर ये रेंज आले की सांगा.
सरका तिकडं काय नाही.
हे बघा, इथं ऋतुकेश झोरे आमच्यासाठी वडापाव घेऊन आलेत. आता आम्ही इथून परत खाऊन
सरका तिकडं मग बस तू आता.
निघणार आहेत.
असू दे काय
हे बघा आमचे पटेली मास्टर. अरे किधर गए तुम?
दादा हळू एक गत्र होता का?
मंदिर आलंय. कुठलं मंदिर?
सुकादेवी मंदिर.
जय मंदिर, सुखादेवी मंदिर.
ए गुरु आली, गुरु आली.
गुरु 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 दाखव.
आजोबा आजोबा चल चल.
हो मामा नमस्कार की. राम राम मंडळी.
असं काय करावा
कोकणचं चेडू आहे, कोकणचं झणझणीत चालवतोय काय? बाहेर गाडी कार खाली कर बंद. हे आमचे झोरे मास्टर जरा बिल्डिंग म्हणजे बॉडी बिल्डिंगच्या ह्याच्यात उतरले होते, पण त्यांना पहिल्यांदाच शापडून दिलं, कारण फोपशा लोकांना अलाउड नाही ना. हा थोडे पटेली. हा झाले तर जाऊन या तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही, आम्ही थांबू शकतो. किती खतरनाक
होता वाडी बोल. चल काय चुकला
खतरनाक रोड आहे. अ काका जरा वाका. अ काका एक नंबर.
लागला
जन्नत के बाहर एक नंबर, एक नंबर. ए वळा वळा वळा. हा आमचं कोकण आहे ना, कोकण कोकणच.
गाड्या येतात ना जरा सुंदर.
कुठले वाघरट ना?
वाघरट ते काय रावला देवी राहून
हे बघा नवलादेवी वाघरटचं मंदिर आहे, गाव मंदिर. काय कोरीव आणि बांधकाम आहे बघा, एक नंबर. मित्रांनो आम्ही फायनली कामाजवळ पोहोचलोय. तिथं मामाची साईट चालू आहे तिथे. हे बघा इथे साईट चालू आहे.
जाऊ दे वाटी.
चुकलं गाण मारायला.
बस. राहू दे, राहू दे, चालतो. हे बघा, या लोकांनी पटापट गाडी कशी खाली करून टाकली रापदिशी. हे बघा, इथं काम चालू आहे मामाचं सेंटरिंगसाठी.